मला पहिले झालं होतं.
हं.
मला या दवाखान्यात ट्रीटमेंट घेतलं.
हं.
मला आता बरं वाटायला लागलं मस्त. आता आता काम करतो मी, हात माझं हात पाय.
बरं, नाव सांगा तुमचं.
नाना सखाराम शहाराव, राहणार इसरवाडी, तालुका पैठण.
बरं. बरं बरं. पॅरालिसिस कधी झाला होता?
पहिले झालं मला दोन वर्ष झाले.
दोन वर्ष झाले. बरं, ह्या उजव्या साईडचा पॅरालिसिस झाला होता का?
हां हा उ उजव्या बाजूला पॅरले झाला होता.
बरं.
आता जरा बरं वाटतं मला.
बरं, आता चालायला यायला काही त्रास?
आता चालायला त्रास काही नाही आहे.
हाता चांगला झाला.
हात चांगला झाला मस्तपैकी.
बरं, असं चालून दाखवा बरं.
हे मस्तपैकी हात चांगला झाला आता.
या इकडं बसा. बरं, इथं पॅरालिसिसला किती टक्के आराम आला आपल्याकडं?
मला आराम जवळपास नाही नव्वद टक्के आराम आराम आला.
नव्वद टक्के आराम आला.
हां
बरं, आता सगळं पाणी बादली बिदली उचलायला लागले हाताने.
हां हां व्यवस्थित व्यवस्थित.
बरं, हा हाताने सगळं काम करायला लागले का तुम्ही?
हाताने हाताने सगळं काम करतो मी आता.
बरं बरं बरं. बोलायला यायला काहीच त्रास नाही?
बोला बोलायला त्रास नाही, काही नाही, काही नाही.
बरं बरं बरं. तुमच्यासारख्या पेशंटला काय सांगता आणि या हॉस्पिटलची कशी ट्रीटमेंट?
मग या हॉस्पिटल ट्रीटमेंट चांगली म्हणून या पेशंटला सांगतो ना मी.
बरं बरं.
हां, दुसऱ्या पेशंट सांगतो ना.
बरं बरं, ठीक आहे. धन्यवाद काका.
धन्यवाद.